हलू दे ना थोडं तर हलू दे ना,
नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे तुमचे Tea Time with Vaishaliमध्ये.
थोडं तरी लक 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 होणार तर.
मैत्रिणीनो, माझा आजचा विषय घटस्थापना जर केली नसेल तर अखंड दिवा कसा आणि कुठे लावावा या विषयावरचा आहे. तर नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. घटस्थापना करून कलश स्थापना केली जाते, अखंड दिवा लावला जातो, दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जाते, कन्याभोजन, कन्यापूजन, हवन करून 9 दिवस अगदी भक्तिमय वातावरण आणि उत्साहाने देवीचे पूजन केले जाते. पण सर्वांच्याच घरामध्ये घटस्थापना केली जात नाही. तर मग त्यांनी देवी भवानी आईसाठी 9 दिवस अखंड दिवा लावावा का, आणि लावला तर कुठे लावावा आणि कसा लावावा याबद्दलचा माझा आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये कोणी जर घटस्थापना करत नसेल आणि अखंड दिवा लावण्याची इच्छुक असेल तर त्यांनाही माझा व्हिडिओ शेअर करून याच्याबद्दल माहिती सांगा, म्हणजे त्यांनाही याचा उपयोग होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अखंड दिवा म्हणजे खंड ना होणारा दिवा. तर जोपर्यंत देवीचे 9 रूपांची आपण 9 दिवस पूजा करणार आहात तोपर्यंत हा दिवा आपण तेवत राहावा. म्हणून तुम्ही जर हा दिवा लावायचे ठरवले आहे, तुमच्या मनामध्ये जर आले आहे की तुम्ही 9 दिवस या दिव्याला व्यवस्थित ठेवू शकता आणि त्याला व्यवस्थित त्याची काळजी घेऊ शकता, तर तुम्ही नक्कीच हा दिवा आपल्या देवघरामध्ये किंवा त्याच्या बाजूला जिथेही तुम्ही व्यवस्थितपणे त्याची काळजी घेऊ शकता तिथे तुम्ही हा दिवा नक्की लावायचा आहे. तर आता तुम्ही म्हणाल की देवघर कशा प्रकारे आहे, कुठे आहे, तर देवघर आपल्या आपण जसं पूर्वेकडे तोंड करून उभे राहिले तर आपल्या उजव्या हाताकडे आग्नेय दिशा असते आणि आपल्या डाव्या हाताच्या कोपऱ्यामध्ये ईशान्य दिशा असते. तर ईशान्य म्हणजे उत्तर पूर्वचा तो त्रिकोण असतो, तो ईशान्य दिशा आहे. तर त्या कोपऱ्यामध्ये आपले देवघर असावे. तर या देवघरामध्ये जर आपण पूर्वेकडे तोंड करून उभे राहिले तर आपल्या उजव्या हाताकडे हा दिवा ठेवायचा आहे, तेलाचा दिवा. तर उजव्या हाताकडे तेलाचा दिवा आणि डाव्या हाताकडे आपल्याला कलश स्थापना करायची आहे. तर तुमच्याकडे कलश तुम्ही दररोजच्या पूजेमध्ये तुमचा आहेच तर खूपच उत्तम, पण तुम्ही जर कलश स्थापना केलेली नाही आणि दिवा ठेवायचा तर या नवरात्रामध्ये तुम्ही 9 दिवस नक्कीच कलश स्थापना करा आणि त्याच्या बाजूला किंवा कलश जर वरती ठेवला तर साईडला उजव्या हाताकडे तुम्ही दिवा नक्की प्रज्वलित करा. तर कलश स्थापनेसाठी तुम्हाला माहिती आहे की तुम्ही स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा तांब्या भरून घेऊन त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, फुले वाहा, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी घाला. वरती कुंकुवाने तुम्ही स्वास्तिक आणि 5 रेघा ओढून घ्या. हळदी कुंकाचे बोटे लावा आणि वरती खायची किंवा आंब्याची 5-7 पाने तुम्ही ठेवा आणि त्याच्यावरती तुम्ही नवीन नारळ घ्यायचा आहे. घटस्थापनेच्या दिवशी नवीन नारळ घेऊन त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे आणि जिथे तुम्ही कलश मांडणी करणार आहात त्याच्याखाली तुम्ही तांदळाची रास करा आणि त्याच्यावरती तुम्ही हा कलश ठेवायचा.
हे झालं तुमच्या डाव्या बाजूला, तुम्ही देवघरामध्ये डाव्या बाजूला कुठेही तुम्ही तिथे तुम्ही ठेवायचा आहे. कलश स्थापना झाल्यानंतर तुम्ही आता मी तुम्हाला दिव्याबद्दल सांगते की दिवा तुम्हाला तुमच्या उजव्या बाजूला ठेवायचा. तर अखंड दिवा प्रज्वलित करायचा जर मनात असेल तर तुम्हाला काही नियमांचे पालन हे नक्की करायचे आहे. तर असं तुमच्या मनात आले दिवा ठेवते आणि मग तो विजला तर तसं चालणार नाही. तुमच्या मनात इच्छा आहे तर तुम्हाला ते 9 दिवस व्यवस्थित प्रज्वलित राहायला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि समजा काजळी काढताना तो दिवा विजला तर मनात शंका न आणता तो काजळी काढताना एक दिवा दुसरा लावायचा. याच्याबद्दलचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, लिंक मी देईन, तुम्ही व्यवस्थित ते बघून घ्या आणि त्याच्यानंतरच अखंड दिवा लावा. तर तुम्हाला अखंड दिवा लावताना थोड्या मोठ्या साईजचा दिवा घ्यायचा, म्हणजे दररोज आपण देवपूजेला जो निरंजन वापरतो आरती करताना किंवा देवासमोर ठेवतो तो छोटा असतो. तुम्हाला 9 दिवस ठेवायचा आहे तर तुम्ही पितळेचा किंवा तांब्याचा आपल्या सामर्थ्याप्रमाणे, कुणाला मातीचा दिवा चालत असेल तर तो पाण्यात बुडवून आधी घ्या, वाळल्यानंतर तो ठेवा, पितळेचा ठेवा, तांब्याचा ठेवा, कुणाकडे चांदीचे त्यांच्या सामर्थ्याप्रमाणे ते घेऊ शकता तर तेही तुम्ही ठेवू शकता. फक्त तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला दिवा खाली नाही ठेवायचा. तुम्हाला दिव्या म्हणजे लाल कपडा हंतरा, त्याच्यावरती तुम्ही तांदळाची अष्टदल कमल बनवले तर खूपच सुंदर अष्टदल कमल ठेवून बनवून त्याच्यावरतीही तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आणि तुम्हाला वात जे तुम्ही बनवणार आहात, अष्टदल कमल बनवल्यानंतर तुम्ही दिवा ठेवणार आहात, त्या दिव्यामध्ये जे वात बनवणार आहात ते तुम्ही सर्जिकल कॉटन नाही घ्यायचं. सर्जिकल कॉटन म्हणजे जे मेडिकलमध्ये मिळते ते कॉटन नाही घ्यायचं आहे. अगदी तुमचा प्युअर जो कॉटन असतो तो तुम्ही कॉटन घेऊन त्याची 2 वात बनवून त्याला व्यवस्थित ओळून घेऊन त्याची वात बनवायची. याचासुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे की अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला घरी तुम्ही वात बनवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही वात बनवायची आहे या दिव्याची. त्याच्यामध्ये आता तेल कोणते घालायचे तर तिळाचे तेल अगदी शुद्ध असेल, तुम्हाला माहिती आहे की प्युअर शुद्ध तिळाचे तेल आहे तर तुम्ही ते वापरायचं आहे आणि त्याच्याद्वारे तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे तेल वापरणार आहात ते दररोज इकडे तिकडे किचनमध्ये ठेवलेलं असं नाही घ्यायचं आहे. तुम्हाला एक बॉटल डब्बा जे की व्यवस्थितपणे बंद होतो, तेल सांडणार नाही याची काळजी घेऊन देवघरामध्ये जे ती ज्यावेळेस इतर कुणाचे खरकटे वगैरे हात लागणार नाही, व्यवस्थितपणे ती बॉटल डबा जे काही तुम्ही ठेवणार आहे ते व्यवस्थितपणे तिथं जवळच ठेवायचे. आणि जे दररोज त्या दिव्याची काळजी घेणार आहात, त्याला दिव्याला तेल घालणार आहात, त्यांनी सकाळी आंघोळ करून त्याच्यामध्ये तेल ओतायचे आहे किंवा जेव्हा तेल संपेल त्यावेळेस त्याच्यामध्ये तुम्ही तेल घालायचे आणि ही बॉटल तुम्ही तिथे सेपरेट ठेवायची आहे. अखंड दिवा लावताना तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही त्याच्याकडे कोणीतरी तुम्हाला लक्ष द्यायला हवं आहे. तर समजा तुमच्याकडे तुम्ही घराबाहेर जाणार आहात, नोकरीनिमित्त बाहेर पडणार आहात, तर तुमच्या घरामध्ये कोणी एक व्यक्ती असं पाहिजे. मुले लहान जरी असली तर कोण त्या दिव्याकडे लक्ष देणार? तुम्ही बंद करून 9 ते 6 जर गेला तर दिवा तेवढा वेळ मोठा आहे का की तेवढा 9 तास तो चालू शकतो, याची काळजी घेऊन तुम्ही तो दिवा चालू करायचा आहे. म्हणजे जर तुम्ही बाहेर गेला, दरवाजाला घराला बंद केलं तर हे चालणार नाही. तुमच्या घरामध्ये कोणी ना कोणी त्या दिव्याकडे लक्ष द्यायला हवं, याची काळजी घेऊन तुम्ही दिवा लावायला सुरुवात करायची आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही दररोज 9 दिवस दिवा ठेवणार आहात तर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी हळदी कुंकू फुले व्हायचे आहेत, अक्षता व्हायचे, धूप आणि दीप हे तुम्हाला दररोज सकाळी आणि संध्याकाळी करायचे आहे. देवी आईची आरती तुम्हाला दोन्ही वेळेला करायची आहे. सकाळी तुम्ही लवकर उठा, तुमच्या कामाच्या आधी तुम्ही व्यवस्थितपणे याची काळजी घ्यायची आहे की तुम्ही सकाळी स्नानादी उरकल्यानंतर तुम्ही त्याच्यानंतर देवघरामध्ये जाऊन जिथं तुम्ही दिवा लावलेला आहे तर कलश तुम्हाला हलवायचा नाही आणि दिवाही हलवायचा नाही. आणि आरती करताना तुम्ही शक्य असल्यास गाईचे शुद्ध तुपाचे फुलवात बनवा आरतीसाठी किमान. तर आरतीसाठी तुम्ही दुसरे निरंजन घ्या, हा अखंड दिवा तुम्ही हलवू नका. त्याच्याद्वारे तुम्ही देवीची सकाळी आणि संध्याकाळी दररोज आरती करायची आहे. आणि 9 दिवस तुम्ही 9 प्रकारची फुले आहात ते नाही जरी वाहिले तर तुम्ही आपले लाल फूल, आपले सहज उपलब्ध होणारे जास्वंदाचे फूल, शक्य होत असेल तर गुलाबाचे फूल, झेंडूचे फूल हे कलशाला आणि दिव्याला नक्की वाहा. आपल्या देवघरातल्या देवांनासुद्धा हे तुम्ही वाहू शकता. आणि 9 दिवस देवीला 9 प्रकारचे नैवेद्य, अगदी साधे घरात उपलब्ध असणारे साहित्य तुम्ही दूध, साखर, तूप, मध, गूळ, केळी आहे, नारळ आहे, अशा प्रकारचे नैवेद्य आहेत. सर्वात देवीला उत्तम नैवेद्य म्हणजे तुम्ही केळीचे नैवेद्य, फळ नैवेद्य हे दररोज जरी ठेवले तरी छान आहे. तुम्ही नैवेद्य ठेवायचा आहे, त्याच्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर थोड्या वेळानंतर हे उचलून सर्वांनी तुम्ही प्रसाद म्हणून हे खाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही दररोज नैवेद्य आणि आरती करायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही दिवा ज्यावेळेस तेवत ठेवता तर त्याच्यामध्ये वरती एक फूल आल्यासारखं होतं, काजळी धरते. तर हे कार्बननी तयार झालेली काजळी तुम्हाला अलगद हाताने हळूवारपणे वर काढून घ्यायची आहे. तर आता हे काढताना तुम्हाला प्लकरचा वापर करायचा आहे आणि हे अलगद हाताने काढायचे. तर तुम्हाला जर असं वाटत असेल काजळी काढताना दिवा विजेल तर तुम्ही छोटासा दिवा त्याच्या बाजूला लावून ठेवा. त्याच तेलामध्ये त्याच वातीने तुम्ही आधी दिवा लावून ठेवा, त्याच्यानंतर काजळी काढा आणि दिवा चालू ठेवा. समजा त्यावेळेस दिवा विजला तर जे तुम्ही त्याच तेलाने आणि अग्नीने दिवा लावून ठेवला त्यांनी तुम्ही तो दिवा परत लावा. असे मनामध्ये काहीही विचार आणू नका. असे म्हणतात की अखंड दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि आपल्या घरात सुखसमृद्धी येण्यास मदत मिळते आणि सकारात्मक ऊर्जासुद्धा निर्माण होते. म्हणून तुम्ही अशा प्रकारे नक्कीच या नवरात्रामध्ये अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. आता घटस्थापना केली नाही आणि अखंड दिवा कसा लावायचा तर आपल्या देवघरामध्येही आपली देवी आई असते, त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच अशा प्रकारे अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. तर तुम्हाला हा दिवा उचलायचा कधी? आता 9 दिवस तुम्ही पूजा तर केली, अखंड तुम्ही दिवा ठेवला, आता हा दिवा उचलायचा कधी? तर नवरात्रीचे 9 दिवस पूजा झाल्यानंतर आपल्याला दशमीच्या दिवशी, म्हणजे आपण ज्या दिवशी दसरा म्हणतो त्या दिवशी तुम्हाला हा दिवा उचलायचा आहे. तर दसऱ्याच्या दिवशी तुम्ही गोडधोड नैवेद्य दाखवायचा आणि तुमच्या दिव्यामध्ये तेल असेल तर तुम्ही विझवायचा नाही आहे, तुम्ही दिवा हलवून घ्या आणि तेल संपल्यानंतर तुम्ही तिथून दिवा हा उचलू शकता. तर अशा प्रकारे काळजीपूर्वक तुम्ही हा दिवा आपल्या देवघरामध्ये नक्की प्रज्वलित करा आणि देवीची भक्ती करा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Tea time with Vaishali.